नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC EduMall आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, सध्या विद्यार्थी मित्रांमध्ये एक प्रचंड उत्सुकता आहे. आपली वनरक्षक जे की गट कचं एक पद आहे, तर ह्याची भरती प्रक्रिया 2024-25 जी काही असणार आहे, तर ह्याची जाहिरात नेमकी कधी येईल? यापूर्वी 2019ला आणि 2023ला या पदांसाठीच्या भरत्या झालेल्या आहेत. 2023मध्ये साधारणतः 2100 प्लस जागांसाठी याची भरती झालेली आहे आणि जे काही सध्या RTIमधून माहिती मिळालेली आहे, साधारणतः एक 1500 ते 2000च्या आसपास जागा ज्या काही येतात तर ह्याच्या रिक्त येतात आणि त्यामुळंच या ठिकाणी आगामी म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारी 2025मध्ये या पदासाठीची एक मोठी जाहिरात येण्याची खूप जास्त शक्यता आहे. आता याबाबत कसं होतं की विद्यार्थी मित्र जाहिरात आल्यानंतर या सगळ्या तयारीला लागत असतात, पण प्रत्यक्षामध्ये जो सुरुवात लवकर करत असतो तर त्याला त्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता खूप जास्त वाढते. आणि त्याच अनुषंगानं एक त्या ठिकाणी तुम्ही प्रिपरेशन जर करत असाल, फिजिकली फिट असाल आणि तुम्ही हा क्रायटेरिया जर फुलफिल करत असाल तर तुम्ही आत्तापासून हे टार्गेट सेट करणं अपेक्षित आहे. कारण याचा पॅटर्न जो काही आहे तर तो जर समजून घेतला तर त्या पद्धतीनं जो काही जे स्टडी मटेरियल आहे त्याला तुम्ही फॉलो केलं, काही आवश्यक असं गायडन्स जर तुम्ही मिळवत गेलात तर नक्कीच त्या ठिकाणी यश तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो, या पदाविषयी त्याची पात्रता काय आहे, त्यासोबतच त्याचं वेतन काय आहे आणि त्यासोबतच इतर जे काही क्रायटेरिया आहेत त्यामध्ये मुख्यत्वे त्याचे फिजिकल फिटनेसबद्दल जे काही क्रायटेरिया येतं तर हे आपण अगदी थोडक्यामध्ये समजावून घेऊया. साधारणतः लेक्चरच्या शेवटपर्यंत तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही याची मी खात्री देतो. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घेऊया या ठिकाणी 2023च्या जाहिरातीमधलं एक इथं मी कंटेंट घेतलेला आहे. वनरक्षक हे गट क चं पद आहे. त्याच्यानुसार 7व्या वेतन आयोगानुसार जर या पदाचा वेतन जर बघितलं तर ते 21,700 ते 69,100 या रेंजमध्ये आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे यामध्ये पुन्हा एकदा आणखी वाढ झालेली आहे. साधारणतः बेसिक जे काही वेतन असणार आहे ते 25,000च्या आसपास या पदाचा असणार आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस 2023ला याचे 2138 पद होते. यावेळेस अधिकृत अशी पदं जे काही आहेत किंवा जाहिरात आलेली नाही आहे, पण साधारणतः 1700 ते 1800 पदं नक्कीच असतील. त्याच्यानंतर याच्याबद्दल आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये शैक्षणिक पात्रतेबद्दल आपण चर्चा करूया. म्हणजे एकंदर तुमचं शिक्षण किती असणं अपेक्षित आहे. तुम्ही जर जनरल कॅटेगरीमध्ये असाल किंवा OBCमध्ये वगैरे असाल किंवा SCमध्ये असाल तर अशा वेळेस तुमचं जे काही शिक्षण आहे तर ते मिनिमम 12वी असणं अपेक्षित आहे. या 12वीमध्ये तुमचे जे विषय आहेत तर या चारपैकी मिनिमम एक विषय असणं अपेक्षित आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सायन्सला असाल तर विज्ञान नक्कीच असेल तुम्हाला, किंवा गणित असेल तरी देखील चालेल, भूगोल किंवा अर्थशास्त्र या चारपैकी एक विषय तुमच्या त्या ह्याच्यामध्ये मार्कशीटमध्ये असणं अपेक्षित आहे.
जर तुम्ही समजा अनुसूचित जमाती म्हणजेच ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ही जी अट आहे तर ही शिथिल केलेली आहे. 12वीच्या ऐवजी तुमचं शिक्षण हे फक्त 10वी जरी असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी पात्र आहात. तुम्ही माजी सैनिक असाल तरी देखील ही अट शिथिल झालेली आहे, फक्त 10वी उत्तीर्ण असाल तरी देखील चालेल, तुम्ही अर्ज भरू शकता. किंवा या ठिकाणी काही स्पेशल असे त्यांनी कॅटेगरी केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले जे काही वनखबरे असतात किंवा वनकर्मचाऱ्यांचे पाल्य असतात तर यांना देखील त्या ठिकाणी पात्रतेची अट जी काही आहे तर ती शिथिल केलेली आहे. ते फक्त 10वी पास असतील तरी देखील चालतं. पण बाकीच्यांसाठी मात्र त्यांनी 12वीची परीक्षा पास असणं अपेक्षित आहे आणि त्यासोबतच या चारपैकी एक विषय जो काही आहे तर तो त्यांचा असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं वयोमर्यादा हा एक फॅक्टर आहे, कारण या पदामध्ये त्यांनी त्या ठिकाणी फिजिकल फिटनेसला बरंचसं महत्त्व दिलेलं आहे. अगदी 200 मार्कांच्या पेपरमध्ये 200 मार्कांचा जो काही पूर्ण त्यांचा त्या ठिकाणी त्यांनी फ्रेम केलेला आहे तर त्याच्यामध्ये 80 मार्क हे फक्त त्यांनी त्या ठिकाणी शारीरिक चाचणीला ठेवलेले आहेत आणि उर्वरित 120 जे काही आहे तर त्याची लेखी परीक्षा आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी वयाची अट देखील त्यांनी बऱ्यापैकी टाईट ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल की अमागास म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर तुमचं मिनिमम वय हे 18 वर्ष, एरवीही तुम्ही 12वी झालेला असाल तर तुमचं वय 18 वर्ष नक्कीच असतं. आणि जे काय मॅक्झिमम वयाची अट आहे तर ती 27 वर्ष, म्हणजे 18 ते 27 या रेंजमध्ये त्या ठिकाणी तुमचं वय असणं अपेक्षित आहे. हे कधी बरं? फॉर्म भरत असताना. त्याच्यानंतर तुम्ही जर त्या ठिकाणी मागासवर्गीय किंवा अनाथ किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या कॅटेगरीमध्ये जात असाल म्हणजेच EWS, तर त्या ठिकाणी थोडीशी वयाची अट, थोडीशी म्हणण्यापेक्षा बरीचशी शिथिलता दिलेली आहे, जवळपास 5 वर्षाची, म्हणजे 18 ते 32 इथं ही वयाची रेंज आहे. जर समजा खेळाडू या कॅटेगरीमध्ये असाल तर या ठिकाणी देखील 18 ते 32 हीच रेंज दिलेली आहे. आणि माजी सैनिक असाल तर त्या ठिकाणी 27 वर्ष प्लस सैनिकी सेवेचा कालावधी, फॉर एक्झाम्पल 27 वर्षाच्या नंतर तुम्ही 10 वर्ष सेवा दिलेली आहे, याचा अर्थ 37 वर्ष आणि आणखी पुन्हा 3 वर्ष म्हणजे 40 वर्ष, म्हणजे तुमचं या ठिकाणी सगळं जे काही असणार आहे ना तर ते तुम्ही किती वर्ष त्या ठिकाणी सैनिकी सेवेमध्ये होतात यावर ठरणार आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी डायरेक्ट 45 वर्ष आणि भूकंपग्रस्तांसाठी देखील मॅक्झिमम जी काही वयाची मर्यादा आहे तर ती 45 वर्षांची आहे. पण एवढं निश्चित आहे की तुमचं वय 18 कंप्लीट पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं हा क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करणं आवश्यक आहे. शारीरिक अर्हता जी काही आहे तर त्याच्यामध्ये या ठिकाणी पुरुषांसाठी उंची आणि स्त्रियांसाठी उंची वेगवेगळी आहे. पुरुषांना 163 सेंटीमीटरची उंची असणं अपेक्षित आहे, 163 सेंटीमीटर. तुम्हाला कदाचित फूटमध्ये जर माहिती असेल तर त्याला सेंटीमीटरमध्ये किंवा मीटरमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता.
स्त्रियांसाठी उंचीची अट ही 150 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, पण हे कुणासाठी तर नॉर्मल याच्यासाठी, कारण आपण पुन्हा एकदा अनुसूचित जमातीतल्या उमेदवारांसाठीचे जे काही शारीरिक अर्हता आहे तर ती पाहणार आहोत. त्याच्यानंतर या ठिकाणी छातीचा घेर, छाती न फुगवता किमान 79 सेंटीमीटर पाहिजे आणि फुगवून ही किमान 84 सेंटीमीटर पाहिजे. सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी समजा एखाद्याची छाती न फुगवता 85 सेंटीमीटर असेल तर फुगवून +5 वाढायला पाहिजे. याच्या माध्यमातून फुफ्फुसांची क्षमता जी काही आहे तर ती चेक केल्या जाते. ठीक आहे, म्हणजे त्यांनी तुम्हाला इथं विचारत नाहीत की बाबा तुम्ही स्मोकिंग वगैरे करता का. स्मोकिंग करणाऱ्या व्यक्तींचे साधारणतः लंग्स जे काही इथं फुफ्फुसं हे डॅमेज झालेले इथं, तिथं खरं कोणी सांगणार नाही, पण त्यांनी एकंदर या माध्यमातून व्हेरीफाय करत असतात की या व्यक्तीचे फुफ्फुसं जे काही आहे इथं तर हे त्या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत का, कारण हे जर स्ट्रॉंग असतील तरच तुम्ही तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हवा जी काही आहे तर ती आत सामावून घेऊ शकता. महिलांसाठी अशी कोणतीही त्या ठिकाणी अट ठेवलेली नाहीये. आता मुद्दा येतो वजनाचा. आता वजन मात्र व्हॅरी करतं. त्यांनी म्हटलेलं आहे की वैद्यकीय मापानुसार उंची आणि वयाच्या योग्य प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वजन असणं अपेक्षित आहे. म्हणजे एखाद्याचं त्या ठिकाणी उंची जर 163 असेल तर साधारणतः वजन जे काही आहे तर ते 50-55 किलोच्या रेंजमध्ये असणं अपेक्षित आहे. महिलांसाठी देखील वजनाचं तसंच त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्या ठिकाणी अनुसूचित जमाती म्हणजेच ST कॅटेगरीसाठी मात्र उंचीची जी काही अट आहे तर ती आणखी शिथिल केलेली आहे. जिथं त्या ठिकाणी इतरांना 163 सेंटीमीटर उंची पुरुषांना आवश्यक आहे तर तिथं या ठिकाणी ST कॅटेगरीमध्ये पुरुषांना 152.5 ही किमान उंचीची अट आहे. महिलांसाठी त्या ठिकाणी ती अट ही किमान उंचीची अट 145 सेंटीमीटर आहे. छातीच्या बाबत मात्र कोणत्याही पद्धतीची सवलत नाहीये. न फुगवता नॉर्मल असताना 79 सेंटीमीटर किमान आणि त्या ठिकाणी छातीचा घेर हा फुगवून 84 सेंटीमीटर असणं अपेक्षित आहे. वजनाच्या बाबत आधीप्रमाणेच तरतूद आहे. या ठिकाणी दृष्टीचं देखील महत्त्वाचं आहे, कारण हे ऑन फील्ड काम करणारा जॉब आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष जंगलामध्ये टेहळणी वगैरे करावी लागू शकते. जे काही त्या ठिकाणी शिकारी वगैरे असतात त्यांच्याशी लढण्याची देखील किंवा पाठलाग करण्याची वेळ येऊ शकते. अशा वेळेस फिजिकली फिट असणं अपेक्षित आहे, त्यासोबतच तुमची दृष्टी देखील चांगली असायला पाहिजे, नाहीतर त्या ठिकाणी अंधुक अंधुक दिसायले अशा वेळेस इथं तुम्ही जॉब व्यवस्थित करू शकणार नाहीत. त्यामुळं या ठिकाणी 6x6 याला 20x20 देखील म्हटलं जातं. म्हणजे साधारणतः 6 मीटरवरचं जे काही अंतर आहे, ती जी काही वस्तू आहे तर ती तुम्हाला व्यवस्थित दिसणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही हा क्रायटेरिया फॉलो करणं अपेक्षित आहे. वाईट डोळा म्हणजेच त्या ठिकाणी व्यवस्थित दृष्टी नाही आहे म्हणजे तुम्ही या क्रायटेरियामध्ये मोडतायत. त्याच्यानंतर प्रत्येक डोळा संपूर्ण क्षेत्र दृष्टीयुक्त असणे आवश्यक आहे. म्हणजे डोळ्याच्या प्रत्येक भागातून जी काही लेन्स आहे तर ती पूर्णपणे कार्यक्षम असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी परीक्षा फी किती आहे हे समजून घ्या की ही परीक्षा TCSच्या माध्यमातून होत असते.
ठीक आहे, म्हणजे ऑनलाईन परीक्षा होत असते. परीक्षा फी देखील बऱ्यापैकी तगडी आहे. 2023ची परीक्षा फी जर बघितली तर जनरल कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि जे काही मागासवर्गीय येतं किंवा EWS कॅटेगरीमध्ये येतं किंवा अनाथ येतं तर त्यांच्यासाठी 900 रुपये. ठीक आहे, म्हणजे फक्त 100 रुपयाची सवलत आहे. इतरांमध्ये या ठिकाणी माजी सैनिकांना मात्र फी वगैरे भरण्याची गरज नाही आहे. म्हणजे माजी सैनिकांना त्या ठिकाणी वयामध्येही बरीचशी अट आहे आणि फीमध्ये देखील त्यांना काही भरण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वनवृत्तांविषयी देखील तुम्हाला समजून घ्यावं लागेल. जसे पूर्ण जे काही महाराष्ट्रातलं वन आहे तर त्यांना 11 वनवृत्तांमध्ये त्यांनी डिवाइड केलेलं आहे. उमेदवारांना फक्त एका वनवृत्तामध्येच अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, मग यावेळेस तुम्हाला प्रत्येक वनवृत्तामध्ये किती जागा व्हॅकंट आहेत तर याचं देखील प्रॉपर ॲनालिसिस करणं अपेक्षित आहे. जेव्हा जाहिरात येईल तर त्यावेळेस या गोष्टी त्यावेळेस त्यांनी सगळ्या क्लिअर करतील. आता समजा तुम्ही एखाद्या वनवृत्तामध्ये अर्ज भरला आणि तुम्हाला वाटलं की बाबा नको, आता दुसऱ्या वनवृत्तामध्ये खरं तर मला इच्छा आहे कारण तिथला कटऑफ कमी वगैरे राहील, अशा वेळेस तुम्ही जो नंतरचा अर्ज भराल तर तो व्हॅलिड असेल. ठीक आहे, म्हणजे पहिला अर्ज आपोआप बाद होईल. तर इथं अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही प्रकारे अर्ज तुम्हाला करता येणार नाहीत. ठीक आहे, त्याच्यानंतर उमेदवारानं कोणती वेबसाईट जी काही आहे तर ती फॉलो करायची, तर mahaforest.gov.in ही या ठिकाणी आपल्या वन विभागाची अधिकृत अशी वेबसाईट आहे. या टॅबमध्ये अर्ज करण्याकरिता लिंक उपलब्ध राहील, तसेच या टॅबवर जाहिरात उपलब्ध आहे. ठीक आहे, आणि एकंदर संपूर्ण जाहिरातीचे अवलोकन करूनच तुम्ही अर्ज भरणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे या परीक्षेसाठी सिलेबस काय. सरळ सेवा पद्धतीची परीक्षा आहे, साहजिकच तुम्हाला जो काही सिलेबस असणार आहे तर तो देखील फार जास्त काही हाय लेवलचा नाही आहे. जर समजा तुम्ही राज्यसेवेची किंवा कंबाईनची तयारी करत असाल तर तुम्हाला ही परीक्षा खूप जास्त सोपी जाणार आहे. पण इथं या ठिकाणी तुम्हाला ती शारीरिक अर्हता मात्र पार करावी लागेल, त्यामध्ये सवलत नाहीये, सूट नाहीये. तर मित्रांनो या ठिकाणी 4 विषय येतं, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान म्हणजे तिथं या ठिकाणी GK म्हणू शकतो, जनरल नॉलेज आणि बौद्धिक चाचणी. याच्यामध्ये बुद्धिमत्ता, अंकगणित या दोन्ही पद्धतीचे प्रश्न येणार आहेत. प्रत्येक विषयाचे 15 प्रश्न असतील. ठीक आहे, म्हणजे मराठीचे 15 क्वेश्चन, इंग्लिशचे 15 क्वेश्चन, GKचे 15 क्वेश्चन आणि ह्यांचे बुद्धिमत्ता चाचणीचे 15 क्वेश्चन. एक प्रश्न 2 मार्काला आहे, याचा अर्थ या ठिकाणी प्रत्येक विषयाला गुण असतील 30. एकूण किती झाले रे? 120 गुण. पण पूर्ण जो काही पेपर असणार आहे तर तो 200 मार्कांचा असणार आहे. उरलेले जे काही 120 प्लस 80 म्हणजे 80 गुण जे काही आहेत तर ते शारीरिक चाचणीसाठी येतं. ठीक आहे, तर इथं या ठिकाणी परीक्षेसाठी जो स्तर आहे प्रश्नांचा तर तो त्यांनी सांगितलेला आहे की 10वीचा आहे.
जरी त्यांनी म्हणत असले की 10वीचा स्तर, पण तरी देखील प्रत्यक्षामध्ये तुमची तयारी जी काही आहे तरी थोडीशी नेक्स्ट लेवलची असणं अपेक्षित आहे. कारण इथं फक्त तुम्हाला क्वालिफाय होऊन फायदा नाही आहे. क्वालिफाय होण्यासाठी त्या 120 पैकी फक्त 45% मार्क घ्यायचे, तर 45% म्हणजे किती व्हायले तर 54 मार्क. पण फक्त क्वालिफाय होऊन तुम्ही शारीरिक चाचणीसाठी पात्र व्हाल, पण तुम्हाला फायनल जर रिझल्ट आणायचा असेल ना मित्रांनो, तर ह्या 120 पैकी तुमचा स्कोर हा 100 क्रॉस करण्याचा प्रयत्न करा आणि तो जाऊ शकतो. ओव्हरऑल जर तुम्ही मागचे पेपर जर पाहिले ना तर निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीनं फोकस्ड अशा पद्धतीनं त्या अप्रोचनं जर प्रिपरेशन केलं तर 100 क्रॉस करणं देखील शक्य आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी परीक्षेचा जो काही प्रश्नांचा स्तर आहे तर तो आपण बघितला 10वीचा. सामान्य ज्ञान विषयामध्ये कोणते घटक येणार आहेत तर याच्यामध्ये राज्याचा भूगोल म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल, सामाजिक इतिहास म्हणजे समाजसुधारकांवर वगैरे प्रश्न येतील, वनांबद्दल विशेषतः प्रश्न येतील, पर्यावरण आणि हवामान या पद्धतीचे जे काही घटक आहेत तर यांचा अंतर्भाव राहील. परीक्षा ही त्या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड असेल, CBT आणि MCQ पद्धतीची. ठीक आहे, परीक्षा 2 तासांची असेल, म्हणजेच एकंदर तुम्हाला 60 प्रश्न हे 120 मिनिटांमध्ये सोडवायचे. तर म्हणजे एकंदर प्रत्येक प्रश्नाला पुरेसा वेळ आहे, भरपूर वेळ झाला एका प्रश्नासाठी 2 मिनिटांचा वेळ म्हणजे. ठीक आहे, आता याच्यासाठी क्वालिफाईंग क्रायटेरिया काय तर 45% गुण घेणं आवश्यक राहील. 45% म्हणजे 54 किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी गुण घ्यावे लागतील. आता याच्यापेक्षा जर कमी गुण मिळाले तर तुम्हाला शारीरिक चाचणी देण्याची आवश्यकता नाही, तुमची इच्छा असून देखील तुम्हाला ती देताच येणार नाहीये. ठीक आहे, आता या ठिकाणी इथं जर पाहायचं झालं तर तुम्हाला आता शारीरिक चाचणी जी काही आहे तर ती द्यायची, पण तत्पूर्वी काही गोष्टी ज्या काही आहेत तर त्या व्हेरीफाय केल्या जातील. म्हणजे फक्त तुम्ही लेखी परीक्षा पास झालात, उत्तम मार्क मिळालेले आहेत, ताबडतोब त्या ठिकाणी त्यांची जी काही शारीरिक चाचणी आहे तर त्यासाठी तुम्हाला त्यांनी तसंच उभा करणार नाही. कारण यापूर्वी काही इन्सिडेंट घडलेले आहेत की त्यामध्ये धावत असताना 5 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर धावणं अपेक्षित आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भयंकर त्या ठिकाणी स्ट्रेस आलेला आहे, फिजिकल स्ट्रेस, त्यामध्ये काही जणांचा मृत्यू झाल्याचे देखील घटना घडलेल्या आहेत. आणि त्यापूर्वी त्यांनी आता काळजी घेत आहेत, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप हे होणार. यामध्ये जर तुम्ही अपात्र ठरलात तर प्रश्नच नाही, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तुम्हाला लेखी परीक्षेला कितीही गुण असतील तरी देखील काही फायदा नाही. आता पुरुष उमेदवारांना काय करायचे तर 5 किलोमीटर अंतर धावायचंय, किती मिनिटामध्ये रे, 30 मिनिटामध्ये. आणि महिला उमेदवारांना या ठिकाणी 3 किलोमीटर अंतर जे आहे तर ते 25 मिनिटामध्ये धावायचंय. बघा, 5 किलोमीटर अंतर 30 मिनिटामध्ये तुम्हाला धावायचंय आणि महिलांना 3 किलोमीटर अंतर 25 मिनिटामध्ये. आता या ठिकाणी धावण्यासाठी देखील त्यांनी काय करतायत बरं, काही तुमच्याकडून सर्टिफिकेट्स मागतायत. शारीरिकदृष्ट्या तुम्ही सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे ओव्हरऑल या ठिकाणी तुम्ही लेखी परीक्षा पास झालात, तुम्हाला ही चाचणी द्यायची असेल तर तुम्हाला शासकीय वैद्यकीय अधिकारी जे काही आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर, त्यांच्याकडून बाबा मी फिजिकली फिट आहे, धावण्यासाठी एवढं धावण्याची माझी निदान कॅपॅसिटी तरी आहे, धावता येईल न धावता येईल ही नंतरची गोष्ट, पण कागदोपत्री तरी तुम्ही त्या ठिकाणी क्लिअर असणं अपेक्षित आहे. तसेच स्वतःचेही वचनपत्र सादर करणे आवश्यक राहील, म्हणजे स्वतः देखील तुम्ही ॲफिडेव्हिट लिहिणं देणं अपेक्षित आहे. हे दोन क्रायटेरिया तुम्हाला पूर्ण करावे लागतील. आणि त्यासोबतच जे काही शारीरिक मोजमाप आहे म्हणजे उंची किंवा मग त्या ठिकाणी छातीचा घेर, या क्रायटेरिया देखील तुम्ही फॉलो करणं अपेक्षित आहे. आता 5 किलोमीटर धावायचंय, किती मिनिटामध्ये रे, तर 17 मिनिटामध्ये. आता तुम्ही जर 17 मिनिट किंवा त्याच्या आधी जर तेवढं अंतर धावलं, हे पुरुषांसाठी बोलतोय, तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. आता प्रत्येक जण तर एवढ्या कमी वेळामध्ये तेवढं अंतर धावेल असं नाहीये, मग त्यांना 0 मिळतात का, असं नाहीये. जर समजा या ठिकाणी 17 मिनिटापेक्षा जास्त पण 18पेक्षा कमी एवढ्या वेळामध्ये जर तुम्ही तेवढं अंतर धावला तर तुम्हाला 70 मार्क भेटतील. आणि या पद्धतीनं मग 18 ते 19 मिनिटामध्ये जर तुमचं त्या ठिकाणी वेळ असेल तर 60 मार्क्स मिळतील, 19 ते 20 50 मार्क्स. म्हणजे या पद्धतीनं हे मार्क्स जे काही आहेत तर ते घटत जातात, कमी होत जातात. मी इथं फक्त 35 मार्क्सपर्यंतच घेतले, कारण त्याच्यापेक्षा कमी मार्क्स देखील म्हणजे अगदी 0 मार्क्स देखील भेटू शकतात. त्याचं सिलेक्शन जे काही आहे तर ते होणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळं या ठिकाणी तुम्ही या कॅटेगरीमध्ये जर आलात तर यशाची खात्री नक्कीच बाळगू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो इथं महिला उमेदवारांसाठी काय क्रायटेरिया आहे, तर महिला उमेदवारांनी 12 मिनिटांच्या आत जर ते 3 किलोमीटरचं अंतर जर त्यांनी धावलेले येतात तर 80 पैकी 80 गुण मिळतील. आणि 12 ते 13च्या रेंजमध्ये असतील तर 70 गुण, 13 ते 14मध्ये 60 गुण, 14 ते 15, म्हणजे एकंदर इकडं जसं जसं तुमचं अंतर वाढेल ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल तुमचे मार्क्स काय होतील बरं, कमी होतील, एकदम वेगानं कमी होतात. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वनरक्षक पदाचा जर विचार घेतला तर आता फायनल तुमचं सिलेक्शन झालंय असं समजूया, म्हणजे 200 पैकी तुम्हाला उत्तम असे गुण मिळालेले तर तुमचं सिलेक्शन झालं. पण तरी देखील एक जो काही क्रायटेरिया आहे तर तो शेवटी तुम्हाला फुलफिल करावा लागतो, कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की ऑन फील्ड तुम्हाला जॉब आहे, ते एक आघाडीचं पद आहे आणि त्यामुळं या ठिकाणी पायी गस्त करावी लागते. मोटरसायकल तुमच्याकडे जरी असली तरी तुम्हाला मोटरसायकल घेऊन तर जंगलाच्या कोर भागामध्ये फिरता येणार नाहीये ना, आणि मग त्यामुळं या ठिकाणी शारीरिकदृष्ट्या हा व्यक्ती सदृढ असणं अपेक्षित आहे. याच उद्देशानं 4 तासामध्ये पुरुष उमेदवारांनी 25 किलोमीटर चालणं अपेक्षित आहे आणि महिला उमेदवारांनी 16 किलोमीटर चालणं अपेक्षित आहे. म्हणजे 4 तासामध्ये 25 म्हणजे 6.25 किलोमीटर साधारणतः 1 तासामध्ये, जे की सहज शक्य आहे. ॲव्हरेज व्यक्ती देखील एवढं अंतर 4 तासामध्ये आरामशीर चालून देखील पूर्ण करू शकतो. आणि त्यांनी इव्हन म्हटलेलं आहे, तुम्ही एवढं अंतर पार करण्यासाठी चालू शकता, धावू शकता, काय करायचं ते करा, लोळत जा शेवटी, पण तेवढं पूर्ण करा. जे उमेदवार सदर चाचणी विहित वेळेत पूर्ण करू शकणार नाही ते भरती प्रक्रियेतून बाद ठरतील. म्हणजे काय, फायनल तुमचं यादीमध्ये नाव आलेलं आहे, पण तुम्ही हा शेवटचा टप्पा, खरं तर ह्याच्यासाठी मार्क्स नाही आहेत सेपरेट, पण तो जर फुलफिल करू शकला नाही तर अशा वेळेस आधीचं सगळं जे काही यश आहे तर ते तुमचं वाया जाऊ शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही परीक्षा आहे तर निश्चितच सगळ्यांसाठीच महत्त्वाची असणार आहे. गट क चं पद आहे, 25,000च्या आसपास त्या ठिकाणी बेसिक असं याचं वेतन असणार आहे. आता यामध्ये मित्रांनो, या सगळ्या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्कीच इथं यशाची खात्री खूप जास्त आपण समजू शकतो. कारण पदांची संख्या जर तुम्ही पाहिलं तर राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो किंवा गट क चे इतर पदं, एवढी मोठी जाहिरात शक्यतो आपल्याला इतरत्र आढळत नाही. आणि त्यामुळंच जर तुम्ही इच्छुक असाल तर आत्तापासून तयारीला लागा. मी जाहिरात आल्यानंतर आता मी अभ्यासाला लागेल, त्याच्यानंतर चौकशी चालू करेल, हे जर तुमच्या डोक्यात असेल तर हे बिलकुल चालणार नाही. त्यामुळंच या ठिकाणी आवश्यक संदर्भ साहित्य असो किंवा इतर कोणते एखादे स्पेसिफिक सब्जेक्टसाठी तुमचं मार्गदर्शन जे काही आहे तर ते नक्कीच तुम्ही आमच्याकडून देखील मिळवू शकता. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर देखील तुमचे काही डाऊट्स असतील, शंका असतील तर तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता. यामधली बरीचशी माहिती 2023च्या जाहिरातीमधून आपण घेतलेली आहे आणि साधारणतः हीच माहिती यावर्षी देखील फॉलो मॅक्झिमम प्रमाणामध्ये होईल. ठीक आहे, थोडे बहुत जे काही बदल होतील तर ती जेव्हा 24ची जाहिरात येईल, 24-25ची, तर त्यावेळेस आपण एक सेपरेट असं लेक्चर नक्कीच घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.